और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
मोहने येथील एन आर सी कंपनीच्या जागेवर अदानी समूहाकडून सिमेंट ग्राइंडिंग प्रकल्प उभारला जाणार आहे. मात्र या प्रकल्पाला स्थानिक नागरिक तसेच सर्व पक्षीयांचा विरोध आहे. आज महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळातर्फे प्रकल्पावर घेतलेल्या हरकतींची जनसुनावणी घेण्यात आली. यावेळी अनेक पक्षातील पदाधिकारी आणि स्थानिक नागरिक उपस्थित होते. या प्रसंगी शिवसेना शिंदे गटाचे माजी नगरसेवक मयूर पाटील उपस्थित होते. त्यांनी या सिमेंट ग्राइंडिंग प्रकल्पाला विरोध दर्शवलाय. ही फिक्स जनसुनावणी असल्याचा आरोप मयूर पाटील यांनी केलाय. तसेच यापुढेही प्रकल्पाला आमचा विरोध कायम राहणार असल्याचं पाटील यांनी म्हटलंय.
अ, गेल्या महिन्यामध्येच वर्तमानपत्रामध्ये बातमी वाचली होती की आपल्या एन आर सी कंपनीत जी पहिले कामगारांसाठी एन आर सी कंपनी होती ती बंद करून आता तिथे नवीन सिमेंट फॅक्टरी बनवण्याचा घाट या अदानी कंपनीने इथे घातलेला आहे. त्याच्यासाठी आम्ही या दोन तीन दिवसापूर्वीच हजारो संख्येने तिथे नागरिकांतर्फे असो, लोकप्रतिनिधींतर्फे असो, तिथे हरकती गेल्या आणि त्या हरकतींच्या जून जनसुनावणी म्हणून आजच्या दिवशी आपल्या एन आर सी कंपनीमध्ये इथे सर्व प्रदूषण विभागाचे अधिकारी आणि अदानीच्या कंपनीचे उत्तर देण्यासाठी लोक होती, ते सर्व इथं आज उपलब्ध उपलब्ध होते. खरंच मी या सर्व परिसरातील सर्व भूमिपुत्र असो, सर्व नागरिक असो, सर्व पक्षातील कार्यकर्ते असो, पदाधिकारी असो, सर्वांचं अभिनंदन करेल का सर्वांनी एकत्र होऊन आज या सिमेंट फॅक्टरीला इथे विरोध केलेला आहे. आणि खरंच एक अभिमानास्पद बात आहे, बाब आहे की या परिसरातील सर्व नागरिक मुद्देसूद जे जे हरकती आहेत, जे जे मुद्दे आहेत आणि का विरोध करायला पाहिजे त्या पद्धतीमध्ये आज इथे उपस्थित होऊन फायटिंग करून त्यांनी प्रशासनाविरुद्ध इथे जनजागृती केलेली आहे. तसेच आम्ही सुद्धा बोलताना सांगितलं की कल्याण डोंबिवली महानगरपालिका ही एक, एक स्मार्ट सिटी म्हणून हिची निवड झालेली आहे. अशा स्मार्ट सिटीमध्ये आणि अशा लोकवस्तीमध्ये असा प्रोजेक्ट राबवणे म्हणजे लोकांच्या जीवाशी खेळणेच आहे. हे सर्व त्यांना आम्ही या अ, माझ्या अ, लिखितमध्ये असो आणि जनसुनावणीच्या वेळी अ, बोलण्यामध्ये असो, सर्व तेथील अधिकाऱ्यांना आम्ही अ, निदर्शनास आणून दिलेले आहे. तसेच माझा कामगार वर्ग आहे जो वर्षानुवर्ष एन आर सी कॉलनीमध्ये राहतो आणि त्यांचे सुद्धा ले लेणी दिलेली नाहीत, देणी दिलेली नाहीत, त्यांचे सुद्धा वाद चालू आहेत आणि इथे हा प्रोजेक्ट राबवून त्यांच्याशी पण जीवाशी खेळलेच आहेत. तरी या सर्व हं? पुढची भूमिका अशीच असणार की सर्वांनी एकत्र होऊन आम्ही हा लढा देणार. आज इथे सर्व नागरिकांनी जाहीर निषेध केला आणि चले जाओ अदानी, चले जाओ अंबुजा सिमेंट अशा नारा देऊन घोषणा दिल्या.
म्हणजे जनसुनावणी आज संपलेली आहे, मात्र पुढेही तुम सर्व पक्षांचा तुमचा विरोध कायम राहणार आहे.
नक्कीच कायम राहणार, कारण ही जनसुनावणी मला तरी वाटतं ही फिक्स जनसुनावणी होती. कारण त- पर्यावरणाचे अधिकारी आणि त्यांचे जे अदानीचे जे कोणी प- प्रतिनिधी होते हे कोणत्याही प्रकारचे स्पष्ट उत्तर देत नव्हते, समाधानकारक उत्तर देत नव्हते. तिथे आम्ही स्पष्ट आक्षेप घेऊन पर्यावरण पर्यावरणातील सर्व अधिकाऱ्यांना निदर्शनास आणून दिले की या स्पष्ट हे- यांची उत्तर असमाधानकारक आहे आणि त्वरित तुम्ही ह्या अ, गोष्टी आहेत या सर्व शासनापर्यंत पोहोचवावा आणि हा प्रोजेक्ट कसा रद्द करता येईल याच्यावर तुम्ही स्पष्ट लोकांना सांगावे.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.